आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व पैलवान मंडळी, सर्व कुस्ती शौकीन बंधू भगिनी, आज मोठ्या संख्येने आखाड्याच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात. मी आपल्या सगळ्यांना एक जातीवंत पैलवान म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे कुस्तीगीर आता नाना डोके आणि आम्ही कॉलेजला बरोबर होतो. नानाला माहिती आहे की 55 किलो गटामध्ये नॅशनल मी खेळलो. नाना आम्ही एकत्र स्पोर्ट्स मध्ये होतो. नाना शिक्षक झाला, आम्ही राजकारणामध्ये भरकटलो, एवढाच थोडा फरक झाला. निकम साहेबांनी अतिशय चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांचं मार्गदर्शन होत असताना आपण सगळ्यांनी टाळ्यांची दाद दिली आणि शरद दादा हे गालातल्या गालात हसत होते. निकम साहेब, तुम्हाला माहिती आहे, शरद दादा हे पक्के तेल लावलेले पैलवान आहेत. ते आतापर्यंत कोणाच्याच हातात सापडले नाही आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे, त्यांनी सांगितलं की आता दादा तुमची सत्ता आहे, दादा तुम्ही जर मनावर घेतलं तर हा पूर्ण आखाडा तुम्ही बांधून द्याल अशी माझी खात्री आहे. अजून 3-4 महिने बाकी आहेत, त्यामुळे दादा तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आपला माणूस आहात, जुन्नरचे माणूस आहे, तुम्ही आंबेगावचे देखील आपले माणूस आहे. त्यामुळं तुम्हाला मी मनापासून आग्रही विनंती करतो की या आखाड्यासाठी आपण एक चांगल्या पद्धतीचा निधी उपलब्ध करून द्या. मला खूप आनंद या निमित्ताने वाटतो की तानाजी बारवे सारखे जुने पैलवान या ठिकाणी आहे. आम्ही देखील अवसरीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठ्या स्पर्धा गेल्या 4-5 वर्षापासून पुन्हा आम्ही सुरू केलेल्या आहेत. अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेल्या पैलवानांना देखील आम्ही अवसरीमध्ये आणून दादा एक चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं. निकम साहेब आता तुमच्याकडे खासदार आहे, आमच्याकडे अजून कोणीच नाही. आणि त्यामुळे आता मी जास्त काही बोलणार नाही. दादा ओतूर सारखा आखाडा झाला पाहिजे सगळ्यांची इच्छा आहे आणि तुम्ही आता तो शब्द द्या. निकम साहेबांनी खासदारांच्या वतीने 10 लाख कबूल केले. मी आपला गरीब गडी आहे, किसनराव बाणखेलेंच्या तालमीत आम्ही तयार झालोय. त्याच्यामुळे मोठी आम्ही या ठिकाणी आकडा जाहीर करणार आहे. पण आमचे एकमेव आमदार आहेत या भागासाठी संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ अहिर साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी मी 7 लाख रुपयाचा निधी जाहीर करतो आणि आखाड्याला आपल्या सगळ्यांना मनापासून
म्हणा ना, आपलं सरकार आलं परत
आणि आपलं सरकार आलं का सगळं आखाडा बांधून देऊ. आणि या ठिकाणी.